नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर आणि मराठी अभिनेत्री पूजा बिरारी ही जोडी लग्नबंधनात अडकणार अशी चर्चा मागील काही दिवसांपासून सुरू होती. मात्र नुकताच पूजा बिरारी ही आदेश बांदेकर यांच्या घरी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने दिसली आणि या चर्चा त्या खऱ्या ठरल्या आहेत. दरम्यान अभिनेत्री पूजा बिरारी ही मूळची पुण्याची असून तिचा जन्म 29 ऑगस्ट 1996ला झाला आहे. पूजा ही सध्या 29 वर्षाची आहे. तर सोहमचा जन्म 7 मे 1997ला मुंबईमध्ये झाला असून तो सध्या 28 वर्षाचा आहे. दोघांमध्ये एक वर्षाचं अंतर आहे. सोहमने नवे लक्ष या मालिकेतून अभिनय विश्वात पदार्पण केले. पुढे निर्माता म्हणून त्याने काम पाहिलं. सध्या तो ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांचा निर्माता आहे. तर अभिनेत्री पूजा बिरारी ही स्टार प्रवाहावरील स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेमुळे प्रसिद्धीस आली. याआधी साजना या मालिकेतही ती प्रमुख भूमिकेमध्ये दिसली होती आणि सध्या ती एड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये काम करत आहे. सोहम आणि पूजाची लव्ह स्टोरी नेमका कशी आहे हे जाणून घेण्यासाठी चाहते आता प्रचंड उत्सुक आहेत. तर तुम्हाला सोहम आणि पूजाची जोडी आवडली का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.